स्वामी समर्थ सकाळचा संदेश. जय जय रघुवीर समर्थ. सकाळी उठल्यावर ज्या क्षणी आपण स्वामींचे नामस्मरण करतो त्या क्षणापासून आपला दिवस मंगलमय होतो. आज शुक्रवारची पवित्र सकाळ आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो परमेश्वराला आठवतो त्याचे संकट आपोआप दूर होतात. आजच्या सकाळच्या या स्वामींच्या संदेशातून आपण प्रेम, श्रद्धा आणि संयम यांचे मोल जाणून घेऊया. अक्कलकोट स्वामी समर्थ हे नेहमीच जनकल्याणासाठी असायचे. त्यांच्याकडे अनेक भक्त दूरदूरून येत. एकदा एक गरीब शेतकरी स्वामींकडे आला. त्याच्या घरी काहीच अन्न नव्हतं. त्याने रडत रडत स्वामींना म्हटलं, स्वामी, माझ्या लहान मुलांना उपाशी ठेवून मी कसा जगू? स्वामी समर्थ त्या भक्ताकडे पाहून हसले आणि म्हणाले, अरे, जेवण देण्याची ताकद माझ्याकडे आहे, पण श्रद्धा ठेवण्याची ताकद तुझ्याकडे हवी. तू आजपासून रोज एखाद्याला थोडं का होईना पण अन्न दे. जेव्हा तू दुसऱ्याला अन्न देशील तेव्हा तुला कधी उपाशी राहावं लागणार नाही. तो शेतकरी थोडा चकित झाला. स्वतःकडे जेवायला पुरेसं नव्हतं तरी स्वामी म्हणत होते दुसऱ्याला दे. पण त्याने स्वामींच्या वचनावर श्रद्धा ठेवली. दुसऱ्या दिवशी त्याने जे थोडं होतं त्यातून एका भिकाऱ्याला दोन घास दिले. काय आश्चर्य! काही दिवसांतच त्याच्या शेतात पीक दुप्पट झालं. घरात अन्नधान्याची कमतरता राहिली नाही. लोकांनी विचारलं, हे कसं झालं? तो शेतकरी हसून म्हणाला, हे सगळं स्वामी समर्थांच्या कृपेने. त्यांनी मला शिकवलं की दुसऱ्याला देणाऱ्याच्या घरात नेहमी भरभराट होते. स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, देणं म्हणजे कमी होणं नाही, देणं म्हणजे वाढणं आहे. दुसऱ्याचं दुःख कमी केलं तर तुमचं दुःख आपोआप कमी होतं. परमेश्वरावर श्रद्धा ठेव आणि संयम बाळग, आयुष्य आनंदी होईल. आजचा शुक्रवारचा सकाळचा संदेश आपल्याला हेच शिकवतो की दुसऱ्याच्या पोटात अन्न गेलं की तुमच्या घरात सुख येतं. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आलं की तुमच्या आयुष्यात आनंद येतो. स्वामी समर्थांचा हा संदेश केवळ कथा नाही, तर एक जीवनाचा धडा आहे. आपण जर रोज सकाळी ही आठवण ठेवली तर आपला दिवस प्रेम, शांती आणि आशीर्वादाने भरून जाईल. जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आजचा हा शुक्रवारचा सकाळचा संदेश तुमच्या मनात ठेवून दिवसाची सुरुवात करा. स्वामी समर्थ म्हणतात, दुसऱ्याला मदत करणं म्हणजे स्वतःलाच मदत करणं. म्हणून प्रेम, श्रद्धा आणि दयाळूपणाने जीवन जगा. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, जय स्वामी समर्थ. स्वामींचे आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहो.